नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे fireman Rescuer पदासाठी भरती सुरू होत आहे. पदसंख्या एकूण 150 असून याकरता उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा. त्याचबरोबर उमेदवाराने 6 महिन्यांचा अग्निशमन प्रशिक्षण कोर्स आणि MSCIT course उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. याचबरोबर उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असावे. दिनांक 17 मे 2024 रोजी उमेदवाराचे वय 18 ते 30 वर्ष दरम्यान असावे. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. पुरुष उमेदवारांची उंची 165 सेंटीमीटर व महिला उमेदवारांची उंची 162 सेंटीमीटर असावी. दोघांचेही वजन 50 किलोग्रॅम असणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी रुपये 1000 तर मागास प्रवर्गासाठी रुपये 900 अशी परीक्षा फी असून माजी सैनिकांना परीक्षा फी नाहीये. अर्ज स्वीकृतीचा कालावधी 26 एप्रिल ते 17 मे 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत असा राहील. अचूकरित्या अर्ज भरण्यासाठी तसेच सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास किंवा उपयुक्त वाटल्यास आपल्या प्रियजनांमध्ये शेअर करा. अशाच विविध माहितींसाठी sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.